murtijapur तालुक्यातील माना येथे रेशनचा तांदूळ लाभार्थ्यांकडून अवैधपणे विकत घेत असताना दोन रेशन माफियांना तालुका पुरवठा निरीक्षक कुमारी भावना दताळे यांनी रंगेहात पकडले. यामुळे तालुक्यातील सक्रिय असलेल्या राशन माफियांचे धाबे दणाणले आहेत. आसिफ नावाचा एक व्यक्ती अनेक दिवसांपासून माना परिसरात राशन माफिया म्हणून सक्रिय होता. तो कमी भावात गहू आणि तांदूळ लाभार्थ्यांकडून विकत घेऊन बाहेर जास्त भावात विकत होता. यासाठी तो गाड्या फिरवून कंट्रोल दुकानाच्या लाभार्थ्यांकडून अवैधपणे शेकडो क्विंटल तांदूळ जमा करत होता. यापूर्वी अनेक तक्रारी झाल्या तरी याकडे दुर्लक्ष केले जात होते. शुक्रवारी दुपारी 12:30 वाजता नितीन आठवले आणि मोहम्मद आसिफ हे दोघे तांदूळाची खरेदी करत असल्याची माहिती पुरवठा अधिकारी यांना मिळाली. तालुका पुरवठा अधिकारी कुमारी भावना दताडे यांनी त्वरित कारवाई करून दोघांना पकडले आणि पंचनामा करून 5 क्विंटल 9 कट्टे तांदूळ शासकीय धान्य गोदाम murtijapur येथे जमा केला. तसेच या आरोपीचे वाहन जप्त करून दोन्ही आरोपींना माना पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन दोघांवर जीवनावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धाडसी कारवाईचे स्थानिक नागरिकांनी कौतुक केले आहे. यामुळे इतर राशन माफियांनाही धडा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. murtijapur तालुक्यातील राशन माफियांवर कारवाई करून तालुका पुरवठा निरीक्षक कुमारी भावना दताडे यांनी एक चांगले काम केले आहे. यामुळे गरीब आणि गरजू लोकांना योग्य प्रकारे राशन मिळण्यास मदत होईल.